मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव आपल्या konkanighar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण रत्नागिरी कोल्हापूर हायवेपासून फक्त अडीच किलोमीटर अंतरावर असणाऱ्या काजू बागेच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. सदरची प्रॉपर्टी ही तीन एकर असून यामध्ये एकशे वीस काजूची झाडे आहेत, ज्यांचं वय पाच वर्ष आहे. तसेच या प्लॉटमध्ये एक छोटं शेतघर आहे जे पूर्ण वाडी वस्तीमध्ये आहे. तसेच या शेतघराला आपण लाईट कनेक्शन उपलब्ध करून ठेवलेलं आहे. मित्रांनो, आजची ही बागायत शेती पूर्ण वाडी वस्तीमध्ये असून या ठिकाणापासून बस स्टॉप फक्त दोनशे ते अडीचशे मीटर अंतरावरती आहे. तसेच साखरपा बाजारपेठेचा विचार करता साखरपा बाजारपेठ या प्लॉटपासून नऊ ते दहा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आजची ही प्रॉपर्टी ज्या ठिकाणी शेतघर आहे त्या ठिकाणी पूर्ण पूर्वीची भातशेती आहे. तसेच ज्या ठिकाणी आपण काजूबाग केली आहे तिथे थोडासा निमुळता उतार आपणाला पाहायला मिळतो, पण सुंदर असलेली ही प्रॉपर्टी तुम्हाला नक्कीच आवडेल. या बागेचे काजूचे उत्पन्नही चांगले आहे. तसेच आपण या प्लॉटमध्ये पाण्यासाठी विहीर किंवा बोरवेल करू शकतो. या ठिकाणी विहीर किंवा बोरवेलला मुबलक पाणी मिळून जाईल. तसेच आजच्या या बागायत शेतीची पूर्ण जमीन मातीची असून त्यामध्ये आपण अंतर्गत पिकंही घेऊ शकतो. आजच्या या बागेत एकशे वीस काजू सोडून सात आठ हापूसची छोटी कलमं आहेत. तसेच या प्लॉटमध्ये कोकमची दोन चार झाडं आहेत, सागवान एक सात आठ आहे आणि कॉर्नरला कुठे कुठे बांबू लागवड केली आहे, म्हणजे बांबू प्लांटेशन पण थोडं केलं आहे, जे बाउंड्री लाईनला थोडंसं आहे. आजच्या या प्रॉपर्टीला मुख्य डांबरी रस्त्यापासून एक शंभर मीटर कच्चा मातीचा रस्ता आहे जो अधिकृत आहे. त्याचं संमतीपत्र पूर्वी मालकाने घेतलेलं आहे, कारण हा पूर्ण प्लॉट रिसेल असून वर्ग एकचा आहे. आजच्या या पूर्ण बागायत शेतीची किंमत तीन एकरमध्ये असलेल्या फार्म हाऊस प्लस काजू लागवड अशा या बागेची किंमत मालकांनी एकवीस लाख रुपये सांगितले आहे. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही नक्की व्हिजिट करा, पेपर व्हेरीफाय करा आणि आमच्याकडून खरेदी करा. तसेच आमच्या konkanighar या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या रेग्युलर अपडेट मिळवा. ही प्रॉपर्टी आवडली असल्यास आपल्या भरपूर फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी आम पाहता येतील व आमच्याकडून खरेदी करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशी सुंदर कोरी फ्रेश प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी अशा निसर्ग सान्निध्यात मस्त कोकणी वातावरणात असलेल्या सुंदर प्रॉपर्टी आमच्या konkanighar या चॅनलवर पाहायला विसरू नका. पुढच्या एपिसोडमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.